ओल्या काजूंची रसभाजी. आज आपण पाहणार आहोत ओल्या काजूंची भाजी कशी करायची. तर या भाजीला थोडीशी ग्रेव्ही करणार आहोत आपण. हे ओले काजू जे आहेत ते सीझनल आहेत, काही ठराविक काळापुरतेच ते मिळतात. पण जर समजा ओले काजू नाही मिळाले तर आपले नेहमीचे काजू भिजत घालूनही ही उसळ किंवा रसभाजी करता येते. तर आज आपण बघूया ओल्या काजूची रसभाजी. यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपण सुरुवातीला ओले काजू कसे, त्याच्यातून ओल्या काजूंमधून कसं काजू बाहेर काढायचे ते पाहूया. हे अशा प्रकारचे ओले काजू आपल्याला मिळतात. ह्या काजूच्या बरोबर मध्यभागी सुरीने कापायचं, मागच्या बाजूने त्याचे दोन भाग करायचे आणि त्यातून काजू, पांढरा काजू बाहेर काढायचा. या काजूंना किंवा हे जे काजूचं बी आहे ते भयंकर, तो चीक भयंकर जहाल असतो, तो आपल्या हातांना, त्वचेला हानिकारक असतो. त्यामुळे हाताला काहीतरी हँडग्लोव्ज घालून किंवा प्लॅस्टिकचं काहीतरी बांधून मगच त्या काजूंना हात लावायचा आहे. किंवा मग जर रेडीमेड सोललेले काजूच देखील मिळतात तर ते काजू घेतले तरी चालतील, किंवा आपले नेहमीचे सुकलेले काजू घेतले तरीसुद्धा चालू शकतं. ते थोडे भिजत घालायचे. अशा प्रकारे हे काजू आपल्याला यातून बाहेर काढायला लागतात. हे काम जरा जास्ती जिकिरीचं असतं, थोडं वेळखाऊ प्रकार आहे आणि त्याचा जो चीक आहे तो भयंकर जहाल असतो, त्यामुळे सावधपणेच हे काजू सोलायचे. इथे साधारण वाटी दीड वाटी काजू घेतलेले आहेत. उभा चिरून कांदा घेतलेला आहे, 3-4 पाकळ्या लसूण, एखादी मिरची, हिरवी मिरची, एखादा इंचभर आलं आणि ओल्या नारळाचे काप घेतलेत, खोवून घेतलं तरी चालेल. कोथिंबीर घ्यायची आणि थोडासा खडा मसाला, त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी आणि मिरे. तर आता आपण हे वाटण तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा घालायचा. कांदा थोडा हलवायचा, त्याचा फक्त कच्चटपणा गेला पाहिजे. इथे लसणाच्या पाकळ्या घातल्या, आलं घातलं, हिरवी मिरची घातली. हे सगळं थोडंसं हलवायचं.
फक्त कांदा मऊ होणार इतपतच तो परतायचा आहे किंवा सवताळायचा आहे. फार तो गुलाबी किंवा खरपूस भाजायचा नाही आहे. आता याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. त्यानंतर कोथिंबीर घालायची. एखादा मिनिट पुन्हा हे सगळं परतून घ्यायचं. त्याच्यातच आपले खडे मसाले घालायचे, लवंग, दालचिनी, मिरे. पुन्हा एकदा हलवून घेऊया सगळं. आता हे झाली आपली वाटणाची तयारी. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. थोडंसं थंड झालं की मग आपण वाटून घेऊ. आता पुन्हा कढई तापत ठेवूया. त्यात थोडं तेल घालूया. साधारण 1.5 पळी तेल घालू. त्यात आता फोडणीसाठी थोडासा कांदा घालू तेलावर. कांदा थोडा परतला की त्याच्यात आपण सोलून ठेवलेले ओले काजू घालूया. हे काजू आता आपण थोडे परतून घेऊ कांद्यावरती. दरम्यान आता आपण वाटण वाटून घेऊया. मग अशी जे कांदा, खोबरं, आलं, लसूण आहे त्याचं वाटण वाटून घेऊ. आणि आता ते वाटण या परतलेल्या काजूंमध्ये ओतायचं. पुन्हा वाटणासह सगळं परतून घ्यायचं छान. याच्यामध्ये गरम मसाला घातला. इथे मी मालवणी मसाला घातलाय, पण तुमच्याकडे जो अवेलेबल असेल गरम मसाला तो घालू शकता. थोडी हळद घातली आहे. गरज वाटली तर तिखट घालायचं. जर मसाला तिखट असेल तर तिखट घालायची गरज नाही. सगळं नीट हलवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं ते सगळं. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुतलेलं वाटणाचं पाणी घालायचं. पुन्हा सगळं नीट ढवळून घ्यायचं.
छान भाजी इथे शिजलेली आहे. थोडंसं वाटल्यास पाणी घालायचं, कारण आपल्याला ग्रेव्ही कशी कमी अधिक घट्ट हवी आहे त्या प्रमाणामध्ये पाणी आणि मीठ ॲडजस्ट करायचं. आता ही आपण काजू करी आपली झालेली आहे, ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अतिशय स्वादिष्ट अशी भाजी लागते. भाकरी, चपाती, भात कशाही बरोबर आपण ही छान खाऊ शकतो, छानच लागते ती. ही झाली आपली काजूची रसभाजी.